हाय हॅलो नमस्कार, मी क्रांती आणि krantiveervlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग आज चमचमीत असं काहीतरी खायला बनवू, कारण खूप दिवस झाले आपण दिवाळीचा फराळ खात आहोत. सगळं गोड गोड खाऊन कंटाळा आला आहे, म्हणून आज चमचमीत काहीतरी खाण्याची इच्छा झाली, म्हणून मी आज चकोल्या बनवल्या आहेत, तर तुमच्यासोबतही शेअर करते. तर अगोदर मी चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की त्यामध्ये तुरीची डाळ घातली आहे. डाळ शिजवून द्यायची आहे. पाच मिनिट आपण यावर झाकण ठेवू आणि आता झाकण काढून पाहू तर डाळ छान शिजली आहे. आता डाळ छान शिजली आहे, तुम्ही पाहू शकता बोटाने अगदी मऊ होत आहे. आता आपण हिला छान रगडवून बारीक करून घेऊ, म्हणजे पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता आपण फोडणीची तयारी करू. कढई ठेवायची गॅसवर. कढई थोडी गरम झाली की त्यामध्ये तेल टाकायचं. तेलामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची आणि मोहरी तडतडली की लगेच जिरे टाकायचे. जिरे तडतडले की लगेच थोडासा बारीक चिरलेला लसूण देखील घालायचा आहे. लसूण तडतडला की छान अशी मिरची मिरचीचा ठेचा बनवलेला टाकायचा आहे आणि हे छान हलवून घ्यायचं आहे. ह्यालाही छान परतवून द्यायचं आहे. हे परतत आहे तोपर्यंत आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी हळद देखील घालायची आहे आणि हळद आणि मीठ हे देखील छान परतवून द्यायचं आहे. हे प परतवून द्यायचं आहे आणि हे परतलं की लगेच यामध्ये आपण जे डाळ मिक्स केलेलं पाणी होतं ते डाळ पाणी ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला छान अशी उकळी येईपर्यंत मीडियम गॅसवर ठेवायचं आहे.
आता यामध्ये कोथिंबीर घालायची आणि असंच हे गॅसवर ठेवायचं आहे. गॅस एकदम कमी करायचा आहे आणि आपण घेऊया चपाती बनवायला. तर छान छान अशी एकदम पातळ अशी याची चपाती आपल्याला बनवून घ्यायची आहे. अगदी बोट दिसेल अशी तुम्ही पाहू शकता, यामधून माझं छान बोट देखील दिसत आहे. आणि आता एकदम पातळ अशी ही चपाती लाटून झालेली आहे. आता याचे आपल्याला काप करायचे. तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही या चपातीचे काप करू शकता. मी डायमंड आकारात याचे काप केलेले आहे. तुम्ही चौकोनी देखील करू शकता, गोलही करू शकता. तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही याचे काप करा. आणि एक एक करून या वरणामध्ये आपण हे काप सोडून देऊ. अशाच पद्धतीने मी सर्व चकल्या बनवून घेत आहे.
तुम्ही पाहू शकता माझ्या सर्व चकोल्या बनवून झालेल्या आहेत आणि चकोल्या शिजण्यासाठी मला पाणी कमी पडलं होतं म्हणून मी दुसरं पाणी गरम करून यामध्ये घातलं आहे. आता चकोल्या शिजण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो म्हणून यावर मी पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवत आहे आणि आता झाकण काढून पाहते तर छान चकल्या माझ्या चकोल्या शिजल्या आहेत. तर तुम्हाला आजच्या चकोल्यांची रेसिपी कशी वाटली आहे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील नक्की सांगा. चला तर मग बाय बाय, भेटूयात अशाच नवनवीन आणि झणझणीत पुढच्या रेसिपीसोबत.